हम्म.
हा.
रडू नको आता, झाल्या गेल्या गोष्टी, आता काय करायचं? काय झालं होतं म्हणजे एवढं काय झालं होतं त्यांनी एवढा शेवटचा निर्णय घेतला?
काय एक फोन पण केला नाही मला शिव्या.
फोन केला नव्हता का तुला?
नाही केला, एक पण कॉल नाही केला.
अच्छा. पण म्हणजे काय झालं होतं त्याच्या घरात, काय झालं होतं भांडण कोणासोबत झालं होतं त्याच्या?
हा.
हं? हॅलो.
हा.
अरे रडू नको बाळा, शांत हो. रडून काय आता येणार आहे का ते परत? हम्म. हॅलो, तुझ्या जवळ कोण नाही का?
हा. I know boy.
कोण आहे हा?
आज येतो.
हो का?
मैत्रीण आहे.
हं.
हॅलो.
जाऊ दे, रडू नको आता, रडून काय होणार आहे का? हम्म.
हॅलो.
हॅलो. हॅलो. रडू नको, शांत हो जरा. हॅलो. अरे बाळा रडू नको, शांत हो आता, रडून काय येणार आहे का त्यो? हा, सांग बरं, तो रडून येणार आहे का? हॅलो.
तिने एक शब्द टाकला असता, आम्ही सगळं केलं असतं.
हो बरोबर आहे, तुम्ही केलं असतं सगळं, बरोबर आहे तुमचं, पण आता नाही बोलला त्यो. तुम्ही पण जरा ते टेन्शन मध्ये होता त्यावेळेस, म्हणजे तुम्हाला असं काय वाटलंच नाही का ते टेन्शन मध्ये आहे किंवा काय? हम्म.
आम्हाला सांगून.
हा, रडू नको तू, शांत होऊन बोल, शांत होऊन बोल, तुझं मन मोकळं कर. आता रडून काय होणार आहे का बाळा? हा. हॅलो, रडू नको. काय आता ते तुम्हालाच काय सगळ्यांना सोडून गेला असेल आता, तुमच्यापेक्षा त्यांच्या त्याच्या.
हॅलो.
हॅलो. रडू नको बाळा, शांत हो.
हा
रडतोय का तू?
हा हा.
रडू नको.
नाही रडत.
हा, रडू नको आता. तुला काय, आता तुला तर खूप मोठं दुःख झालंय, पण तुला दुःख झालंय त्याच्यापेक्षा त्याच्या आई बापाला तर एवढं दुःख झालं असेल बरं. आता तू त्यांनाच आपलं विचार कर, आता तू त्यांनाच म्हणजे साथ दे. तुझं असं रडत बसल्यावरती कसं होईल बरं? हम्म.
हा हा.
सांग ना मग, रडू नको तू, शांत हो. जेवण केलंस का?
नाही.
रडू नको बाळा, जेवण कर. असू दे आता, मैत्री होती, तुम्ही मित्राच्या ह्याच्यात होता. आता काय झाल्या झाल्या गेल्या गोष्टी, आता काय.
हा हा, फोन लावतो.
हो हो, चालेल, ठेव.